शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बागेला आणि नर्सरीला भेट देण्यासाठी धारूर तालुका धारूर जिल्हा बीड येथून काही शेतकरी आपले इथं आले आहेत. रोपाचे बुकिंग केले करण्यासाठी ह्यांच्या अगोदर आपलं बोलणं पण झालं होतं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही इथं प्रत्यक्षात या, इथं बघा आणि त्यानंतर निर्णय घ्या.
हो.
तर इथं येऊन तुम्हाला किती वेळ झाला आता?
सरासरी साडेबारा एक वाजता आलो होतो आम्ही.
साडेबारा एक वाजता तुम्ही इथं आला होता.
हो हो.
आता जवळजवळ चार वाजल्या, म्हणजे गेले तीन साडेतीन तास झाले इथं तुम्ही आहात.
चार वाजले, तीन तास झाले इथेच. हो.
इथं तीन तासात त्यांनी सगळं बघितलं, सगळी चर्चा झाली, रोपाची बुकिंग वगैरे सगळे झाले आहे. आणि जाताना त्यांना फक्त त्यांना काय वाटलं, त्यांनी इथं आल्यानंतर काय काय गोष्टी बघितल्या त्या फक्त त्यांना आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या, पत्ता सांगा, सांगा नाव आपलं.
माझं नाव रणजित देशमुख, राहणार आसरडव, धारूर तालुका, बीड जिल्हा. इथं आंबा आम्ही तर स- सगळ्यात पहिल्यांदा तर अगोदर यूट्यूबवरून यांचा संपर्क घेतला. त्यानंतर कॉल करून या म्हणले, प्रत्यक्ष प्लॉटवर येऊन विजिट करा, बघा, नंतर तुम्हाला जर सगळं काही व्यवस्थित वाटेल तर मग पुढं निर्णय घ्या म्हणले.
हम्म.
इथं आलोच सकाळी साडेबारा एकच्या टायमिंगला आलो. त्यावेळेसपासून बघतो, बाग बघितली, पूर्ण सर्व रूप ते बघितले, सगळं व्यवस्थित वाटलं आम्हाला. हम्म, व्यवस्थित वाटलं.
व्यवस्थित वाटलं. तुमचं नाव सांगा.
रामेश्वर रघुनाथ माळी, राहणार सोनवाळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
इथं आल्यानंतर आता तुम्ही प्रॉपर शेतकरी आहात.
हो, प्रॉपर शेतकरी.
बरं, शेतीत काय काय करता तुम्ही?
सोयाबीन, ज्वारी, गहू.
बरं, तुमच्या बागेत मगाशी तुम्ही काय म्हणलं वाटतं आमच्या बागेत जास्त आंबा अजून नाहीये.
नाही नाही नाही.
नाही, आमचा पहिलाच प्रयोग आहे आणि आम्ही धाडसाने करायला लागलोय, त्यासाठी तुम्ही इथं आला.
हा, प्रयोग धाडसानं करायला.
इथं आल्यानंतर काय काय गोष्टी तुम्हाला ज्या माहित नव्हत्या त्या इथं आले गेलो माहीत झाल्या.
हो हं. हो, आंब्याची बाग बघितली, झाडं बघितली, आंबे बघितले, नंबर एकचे खाल्ले आम्ही.
काय काय माहिती गोष्टी माहीत झाल्या? बर बर, हा, आंबे खाल्ले. हा
<laughs> खरं महत्व तीच आहे ना.
हा, म्हणजे पूर्ण तुम्ही लहान मोठे सगळे प्लॉट तुम्ही सगळे फिरला, आंबे खाल्ले पण.
हा, सगळं समाधान वाटलं आम्हाला बघून. सगळे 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 हो हो हो
बर, ज्या काय तुमच्या शंका होत्या, बऱ्याच शंका तुम्ही विचारू नको विचारू नको पण विचारत होता, शंका सगळ्या दूर झाल्या.
सगळे आमच्या दूर झाल्या. हो हो हो, झालं झालं झालं.
अजून नवीन माहिती काय काय, म्हणजे इथं आल्यावर काय चीज झालं का? एवढं लांब आल्यासारखं काय हेल्पर व्हायला समाधान झालं.
नाही नाही नाही, काही न समाधान झालं, समाधान झालं आमचं. हो.
बर, तुम्हाला काय काय गोष्टी, नाव सांगा अगोदर.
माझं नाव लक्ष्मण सुधाकर देशमुख. मी मूळ धारूरचाच आहे, पण राहायला लातूरला असतोय.
ओके.
अतिशय उत्तम अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला आंब्याची माहिती मिळाली. आमच्या बंधुराज आंब्याची बाग करायली.
हम्म
मग सहज आलो तर आम्ही आंबे पाहावं, इकडं तिकडं सोशल मीडियावर बघितलं, पण अतिशय सुंदर जे सोशल मीडियावर आहे त्याच्यापेक्षा छान माहिती या ठिकाणी आल्यावरच शेतकऱ्यांना लक्षात येते.
हम्म हम्म लक्ष देत नाही.
जे की आम्ही नुसती बाग बघायला आलतात, पण इथं एक हजार अं, झाडांची बुकिंग करून आम्ही परत चाललो.
ओके,
म्हणजे जे करू का नको करू का नको होतं, ही आम्ही फायनल निर्णय घेऊन इथून बाग येथून जायलो.
बर,
म्हणजे इतका कॉन्फिडन्स आमचा तुमच्यामुळे वाढला की खरंच आधी आम्ही तीन एकरवर आहेत, पण आम्ही कमीत कमी वीस एकर आंबा करणार पुढे जाऊन, कारण इतकं सुंदर नियोजन, जिथल्या तिथं आंबे, आणि महत्वाचं म्हणजे अनलिमिटेड आंबे खाल्ले आम्ही या सीझन मध्ये.
पुढे जाऊन. बर,
आम्ही कधीच आंबे खाल्ले नाहीत इतके आंबे, पहाडाचे आंबे.
आणि पाडाचे पाडाचे खाल्ले.
आणखी इतका सुंदर आंबा ह्या बघायचा असेल तर इथं मी सुद्धा शेतकरी म्हणून दाखवू शकतोय.
खाल्ले, हो, पहाडाचे.
इतकं सुंदर आंबा आहे आणि या ठिकाणचं नियोजन, मार्गदर्शन आणि येणार जाणाऱ्याला अं, बोलणं वगैरे जे सोशल मीडियावर फसवेगिरी वगैरे जास्त आहे, पण इथं आम्हाला एक टक्काही जाणवला नाहीये. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही माहिती दिली सर.
इथं आलेलं समाधान आहे तुम्हाला?
एक नंबर समाधान आहे. आजचा दिवस आमचा सार्थकी लागला असं मी म्हणू शकतो.
बरं, ओके.
आजचा संडे आमचा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल प्रताप देशमुख, राहणार सरडो, तालुका धारूर, जिल्हा बीड. मी एक शेतकरी असा आहे की कं कंपल्सरी ऊस करतो, दुसरं कुठलंही पीक घेत नाही, मी सर्रास ऊस करतोय.
बर,
पण आता हे ते आता मी इथून नंतर पुढच्या वर्षी शंभर टक्के दोन एकर आंबा करणार आमच्या रणजित सर सोबत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली.
करणार. बर, तर आता बऱ्यापैकी इथं आपण नेहमी सांगतो की ज्यावेळेस लागवड करायची आहे फक्त कॉलवर ऑर्डर देऊ नका, तुम्ही या प्रत्यक्षात बघा, सगळं नियोजन द्या. कारण फक्त रोपं विकणे हा आपला व्यवसाय नाही, तर रोपं देण्यासोबत जे काही लोकांना बारीक सारीक गोष्टी माहीत असतात, जसं मग तुम्ही म्हटलं की आमच्या भागात रोपं खड्डे घेतात, खड्डे आत खाली रोपं टाकतात, असे बऱ्याच नुकसान होतं किंवा विनाकारण खर्च होतात.
खड्डे बरोबर,
जसं तर मग आपलं खड्ड्याविषयी बोलणं झालं, तुम्ही ऑलरेडी खड्डे घेतलेत, तिथं तुमचा खर्च वाचू शकला असता.
खड्ड्याविषयी झालं, बरोबर. खड्डे घेतले तर वाचला.
अशा बऱ्याच कमी खर्चात कशी लागवड करता येईल, चांगली लागवड करता येईल. कारण आपल्याकडे एक वर्षापासून तीन चार महिन्यापासून सोळा सतरा वर्षापर्यंत आपले स्वतःचे प्लॉट आहेत.
बरोबर. हम्म.
प्रत्येक टप्प्यात आपल्या कोणत्या अडचणी असतात, काय असतात, ते आपण स्वतः करतो आणि मग लोकांना सांगत असतो.
बरोबर. सांग.
तर ड्रीप बद्दल पण बऱ्यापैकी तुमची शंका दूर झाली असेल.
शंका दूर झाली, बरोबर आहे.
म्हणजे ड्रीप कसं करायचं, किती एम एम ची ड्रिपर लॅटरल वापरायचं, किती एम किती लिटरचा ड्रिपर वापरायचा, इथपासून तुम्हाला छाटणी कुठं पण करायची, झाड कसं लावायचं, लागवडीची खताची माहिती, त्या सर्व तुम्हाला गोष्टी मिळाल्या.
जे काय माहित नव्हतं ते मिळाली माहिती तुम्हाला. बरोबर. लागवड छाटणी ते हम्म. दिली आम्हाला. खताची माहिती पूर्ण पूर्ण माहिती मिळाली
तर आता ज्या काही गोष्टी त्यांनी रोपांचं बुकिंग आता केलेलं आहे त्यांना सगळ्या गोष्टी आपण सांगितल्यात. आता बाकीच्या खताचे वर नियोजन ते पुढे जाऊन करतील आणि त्यानंतर आता लागवड करणार आहेत.
करतात. हो.
तर असंच कोणाला जर लागवड करायची असेल नवीन तुमच्या भागात किंवा आता, तर त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
हम्म.
म्हणजे नवीन कोणाला लागवड करायची असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
नवीन जर कोणाला लागवड करायची असेल तर शंभर टक्के इथं येऊन भेट द्या. हजार पाचशेचं तेल जाऊ द्या, पण इथं आल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की खरंच आंबा काय उत्पन्न देऊ शकतोय काय नाही, सध्या मार्केटमध्ये काय सोयाबीनचे भाव आहेत. शेतकऱ्याला एक चांगला व- उत्पन्नाचा सोर्स म्हणून तुम्ही इकडं आंबा ह्या शेतीकडे वळावं असं मी सांगेल. ज्याला जर पाणी असेल त्यानं शंभर टक्के आंबा या शेतीकडे वळावं एवढं मी सांगेल.
बर,
इथं येऊन बघा, अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमची बाग सक्सेस करून देण्याची जिम्मेदारी सरांची आहे.
शंभर टक्के.
हा,
तर आपण सगळे स्वतः सक्सेस केले, स्वतः शेतात केले, त्यानंतर
हम्म.
हो हो
आपण लोकांना सांगतो.
सांगा.
तुम्हाला काय सांगाल?
काय नाही, व्यवस्थित सगळं ओके एकदम, काय नाही, एकदम समाधान जबरदस्त, काही नाही,
सगळं म्हणजे इथं आलेलं समाधान आहे. तर तुम्ही एवढं लांबून जवळ अडीचशे तीनशे किलोमीटर इथं आलाय
हो हो हम्म.
काही नाही, म्हणजे नाराजीचं काही नाही, एकदम समाधान, एकदम खुश.
आणि हा
आंबे खाल्ले,
हा.
हा आणि आल्यानंतर तुम्हाला एक तासभर वेटिंग करायला लागलं, त्याबद्दल क्षमा स्वीकार.
आता बुकिंग झाली, काही नाही, आनंदात एकदम.
आपली ते नायगाव नांदेडची आम्ही नाही
काय नाही, त्या वेटिंग मध्ये आम्ही बी समाधान, आंबे खाऊन मोकळे. मारायचे आंबे खा.
सगळी बाग फिरून बघितली तुमची.
हा, कारण हे ज्यावेळेस इथं आपल्याकडे आले त्यावेळेस नायगाव नांदेडची आपली रोपाची गाडी भरायची आणि काम चालू असल्यामुळे त्यांना थोडंसं वेटिंग करावं लागलं.
हा.
तर तुम्ही एवढं लांबून इथं आपला विश्वास दाखवून आला, जे आता आपल्या रोपाचं बुकिंग केलंय किंवा आंब्याची लागवड करणार आहात, त्यासाठी आपल्या आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचा प्लॉट सक्सेस होईल याच्या आपण तुम्हाला हमी देतो.
काही हम्म, हम्म. करणार. शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.